नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरखेड डांकी या ठिकाणी अवकाळलेले एकशे नव्वद क्विंटल जात आहे लाल हरभरा, जास्ती दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकाळलेले बारा क्विंटल आव जात आहे लाल हरभरा, जास्ती दर पाच हजार तीनशे सेहेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर या ठिकाणी अवकाळलेले चौवेचाळीस क्विंटल, जास्ती दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी अवकाळलेले अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल.